नमस्कार, आपली बातमीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. जगातील सगळ्यात मोठ्या लोकशाहीत एकता, समता आणि समरसतेचे प्रतीक असणाऱ्या भारतीय संविधानास समर्पित संविधान दिवस. भाजपतर्फे सर्व नागरिकांना भारतीय संविधान दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आमच्या सरकारने छत्रपती शिवाजी महाराजांच्या वारशाला नौसेनेच्या झेंड्यावर स्थापित केले आहे, माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी सांगितले.
अब याद करिए, भारतीय नौसेना का ध्वज सदियों तक उस ध्वज पर ऐसे प्रतीक बने रहे जिनका हमारी सभ्यता, हमारी शक्ति, हमारी विरासत से कोई संबंध नहीं। अब हमने नौसेना के ध्वज से गुलामी के हर प्रतीक को हटाया है। हमने छत्रपति शिवाजी महाराज की विरासत को स्थापित किया है। और ये सिर्फ एक डिजाइन में बदलाव नहीं हुआ, ये मानसिकता बदलने का क्षण था।
Deva Bhau जोपर्यंत मुख्यमंत्री आहे तोपर्यंत लाडकी बहीण योजना बंद होणार नाही, माननीय मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी सभेत केले भाष्य.
आपल्या राज्यामध्ये आपण जे जे सांगितलं ते ते त्या ठिकाणी केलं. आज मला सांगताना आनंद वाटतो, परवाच आपण निवडून यायला एक वर्ष पूर्ण झालं. सरकार तर पाच तारखेला बनवलं पुढच्या महिन्याच्या, पण तेवीस नोव्हेंबरला एक दणदणीत विजय आपल्याला मिळाला. आणि या दणदणीत विजय मिळाल्यानंतर काही लोक म्हणायचे निवडणुकीच्या आधी यांनी जे जे घोषित केलं होतं, सुरू केलं होतं, आता हे सगळं बंद करून टाकतील, यांना दोन तृतीयांश या ठिकाणी बहुमत मिळालेलं आहे. काही लोक सांगायचे आता लाडकी बहिणीची योजना बंद होणार. एक वर्ष झालं ही योजना आम्ही सुरूच ठेवली, ती बंद केली नाही. आणि माझ्या बहिणींना सांगतो, जोपर्यंत तुमचा Deva Bhau मुख्यमंत्री आहे ही योजना कधीच बंद होणार नाही, बहिणींची योजना सुरूच राहील.
भारतीय जनता पार्टी हा देशातील असा एकमेव राजकीय पक्ष आहे जो निवडणुकीपूर्वी केलेल्या प्रत्येक संकल्प सिद्धीस नेतो, माननीय भाजप प्रदेशाध्यक्ष आमदार रवींद्रदादा चव्हाण यांनी केले वक्तव्य.
तुम्हाला मी एक आठवण म्हणून करून देतो, पाचशे वर्षापासून किंवा पाचशे वर्षा अगोदर पासून तुम्हा आम्हा सर्वांच्या मनामध्ये असं होतं की प्रत्येकाला असं वाटत होतं की श्रीरामाचं मंदिर जे आहे हे मंदिर हे झालं पाहिजे, त्याचं पुनर्निर्माण झाला पाहिजे. परंतु हा सुद्धा एक भारतीय जनता पार्टीच्या असणाऱ्या त्यावेळच्या संकल्पपत्रात होतं आणि ते भारतीय जनता पार्टीने पूर्ण केलं. आणि आज शेवटचा जो भगवा त्यावरती फडकवायचा होता तो भगवा सुद्धा आज फडकवण्याचं काम.
त्याचा अर्थ काय? याचा अर्थ लक्षात घ्या. तुम्ही आणि आम्ही सर्वजण त्या विचाराने प्रेरित असणारी ही सर्व मंडळी आहोत.
सव्वीस अकराच्या दहशतवादी हल्ल्यांमध्ये शहीद झालेल्या शूरवीर पोलीस जवान आणि निष्पाप नागरिकांना भाजपतर्फे भावपूर्ण श्रद्धांजली. आता महाराष्ट्र भाजपा दीड कोटी सदस्यांचा पक्ष बनला आहे. तुम्हाला सुद्धा भाजपचा सदस्य व्हायचं आहे का? तर तुमच्या फोनवरून आठ आठ शून्य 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 दोन शून्य दोन चार या क्रमांकावर मिस कॉल द्या आणि भाजपा परिवाराचे सदस्य व्हा. नंबर पुन्हा एकदा ऐकून घ्या, eight eight zero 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 two zero two four या नंबरवर मिस कॉल द्या आणि देशाच्या विकासात सहभागी व्हा. आजच्या बातम्यांमध्ये इथेच घेऊया विराम. उद्या पुन्हा भेटूया नव्या बातम्यांसह. पाहत रहा आपली बातमी, आपल्या पक्षाची बातमी. धन्यवाद.